नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राष्ट्रीय खाद्य तेल अभियान म्हणजे तेलबिया संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे जी आर पाहणार आहोत. या जी आरमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तब्बल सहा हजार नऊशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी सर्वसाधारण, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या तिन्ही प्रवर्गांसाठी आहे. चला तर मग हा जी आर नेमका काय सांगतो, कुणाला फायदा होणार आहे आणि पैसा कसा मिळणार आहे ते सविस्तर समजून घेऊया. तर हा शासन निर्णय कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांनी काढलेला आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. हा निर्णय राष्ट्रीय खाद्य तेल अभियान तेलबिया या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत आहे. तर राष्ट्रीय खाद्य तेल अभियान म्हणजे काय? तर शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि देशात तेलबियांचे उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र सरकारने राष्ट्रीय खाद्य तेल अभियान सुरू केले आहे. या अभियानांतर्गत सुधारित बियाणे, खते व औषधे, सिंचन साधने, शेती अवजारे आणि तांत्रिक मार्गदर्शन या बाबींना मदत दिली जाते. तर या जी आरमधील सर्वात मोठी घोषणा पाहूया. सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण निधी रुपये सहा हजार नऊशे पन्नास पॉईंट पस्तीस लाख. यामध्ये केंद्र शासन हिस्सा रुपये चार हजार एकशे सत्तर पॉईंट एकवीस लाख म्हणजे साठ टक्के आणि राज्य शासन हिस्सा रुपये दोन दोन हजार सातशे ऐंशी पॉईंट चौदा लाख म्हणजे चाळीस टक्के. हा निधी दुसऱ्या हप्त्याचा म्हणजे मदर सँक्शन आहे. नंतर प्रवर्गनिहाय निधी वाटप पाहूया. तर सर्वसाधारण प्रवर्ग एकूण रुपये पाच हजार चारशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट शहाण्णव लाख. नंतर अनुसूचित जाती म्हणजे एस सी साठी एकूण रुपये आठशे एकवीस पॉईंट त्रेपन्न लाख आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस टी रुपये एकूण सहाशे एकोणपन्नास पॉईंट पंच्याऐंशी लाख. म्हणजेच तिन्ही प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या लेखाशीर्षाखाली निधी मंजूर. तर निधी कसा खर्च केला जाणार? तर हा निधी एस एन एस पार्श खात्यातून खर्च केला जाणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा होणार. शेतकरी बाजारातून खते, बियाणे, औषधे स्वतः खरेदी करू शकतात. नंतर कोणत्या शेतकऱ्यांना प्राधान्य? तर या जी आरनुसार अल्पभूधारक व अत्यल्पभूधारक शेतकरी, नंतर अनुसूचित जाती, नंतर अनुसूचित जमाती आणि महिला शेतकरी यांना प्राधान्याने लाभ देण्यात येणार आहे. तर लाभार्थी निवड प्रक्रिया पाहूया. तर अर्ज प्रक्रिया पारदर्शक असेल. तालुका व जिल्हा स्तरावर लाभार्थी यादी तयार. आधार बँक खाते, मोबाईल नंबर आवश्यक. पंधरा दिवसांत यादी कृषी विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध.
नंतर अंमलबजावणी कोण करणार? तर कृषी आयुक्त पुणे, नियंत्रण अधिकारी, नंतर सहाय्यक संचालक लेखा, निधी वितरण अधिकारी. संपूर्ण योजनेवर राज्यस्तरावर नियंत्रण ठेवले जाणार. नंतर महत्त्वाच्या सूचना पाहूया. तर निधीचा तात्काळ वापर करणे बंधनकारक, वापर प्रमाणपत्र वेळेवर सादर करणे आवश्यक आणि केंद्र सरकारच्या सूचनांचे पालन अनिवार्य. तर मित्रांनो, हा जी आर तेलबिया पिकांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. जर तुम्ही शेंगदाणा, सोयाबीन, सूर्यफूल, तीळ यासारखी पिके घेत असाल तर ही योजना तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.